26 नोव्हेंबर दिनी उल्हासनगर महानगरपालिका आणि बौद्धिक फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये भारताच्या संविधान याच्या उद्देशिकाचे सामूहिक वाचन आणि सांस्कृतिक कार्यक्रम याचे आयोजन करण्यात आले होते. सदर आयोजनाचे उद्घाटक सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव दिनेश वाघमारे, त्याचप्रमाणे माजी न्यायमूर्ती CL Thul आणि जे अनुसूचित जाती जमातीचे आयोगाचे अध्यक्ष आहेत, सोबतच अध्यक्षाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय विकास ढाकणे यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या हर्षोल्लासात पार पडण्यात आला, ज्यावेळेस अनेक मान्यवर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला नवनिर्वाचित आमदार सुलभा गणपत गायकवाड, सोबतच उल्हासनगर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर आणि सोबतच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम जो होता, ज्यामध्ये डॉक्टर Babasaheb Ambedkar अशी आणि जे थोर महापुरुष होते त्यांच्यावरती गाण्यांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये कोसंबी बंधू सत्यजित कोसंबी, प्रसनजित कोसंबी आणि अभिजित कोसंबी हे इत्यादी गायक उपस्थित होते, ज्यांनी आपल्या सुरेल आवाजामध्ये डॉक्टर Babasaheb Ambedkar आणि अनेक थोर महापुरुषांच्या बद्दल एक गाणे म्हटले आणि प्रेक्षकांना, जे उपस्थित प्रेक्षक होते त्यांची मने देखील जिंकली.
उल्हासनगर महानगरपालिका आणि बौद्धी फाउंडेशन यांच्या संयुक्त आयोजित सदर कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलित करून आणि महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. त्याचप्रमाणे मान्यवर पाहुण्यांचा उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त विकास ढाकणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणात कार्यक्रमाचे उद्घाटक दिनेश वाघमारे यांनी संविधान कसे सर्वधर्मीय आणि मानवजातीसाठी महत्त्वाचे आहे हे सांगितले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी न्यायमूर्ती यांनी देखील प्रेक्षकांना संबोधित केले. तसेच कार्यक्रमासाठी अथक प्रयत्न करणारे उल्हासनगर महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे ललित खोब्रागडे यांनी कार्यक्रमाबद्दल आपले मत व्यक्त केले. या प्रसंगी संविधानाच्या उद्देशिकाचे सार्वजनिक वाचन करून शपथ घेण्यात आली. महत्वाची बाब म्हणजे या सांस्कृतिक कार्यक्रमात आपल्या कर्णप्रिय सुमधुर आवाजाने प्रेक्षकांना ताल धरायला लावणाऱ्या भीमकन्या कोमल धांडे आणि महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम गायिका मोनल कडलक यांनी हॉल दणाणून सोडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगताप यांनी लीलया पेलले.
माध्यमांशी बोलताना राज्याचे प्रधान सचिव दिनेश वाघमारे यांनी सांगितले की,
26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताची राज्यघटना ही सादर करण्यात आली. त्याला आज 74 वर्ष पूर्ण होत आहे आणि या 74 वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने संविधान दिन उल्हासनगर महानगरपालिका आणि बोधी फाउंडेशन यांच्या वतीने इथे साजरा करण्यात आला. आणि संविधान दिनाच्या निमित्ताने भारताची राज्यघटना आहे त्याचे महत्त्व आणि भारताच्या राज्यघटनेमधील जी विविध तत्त्व दिलेले आहेत, विविध प्रिन्सिपल्स दिलेले आहेत आणि त्यामध्ये जे नागरिकांचे जे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या दिल्या आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये सर्वांमध्ये त्याचं आकलन व्हावं आणि त्याचं अवेअरनेस व्हावं या दृष्टीने अत्यंत चांगला कार्यक्रम इथे उल्हासनगर महानगरपालिकेने आयोजित केला आणि त्यासोबत एक सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा चांगला इथे आयोजित केलेला आहे. या संविधान दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बोधी फाउंडेशनच्या बद्दल आपण काय सांगाल?
बोधी फाउंडेशन एक अत्यंत चांगली सामाजिक संस्था आहे आणि या फाउंडेशन च्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आलेले आहे. आदिवासी भागामध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत चांगले सामाजिक उपक्रम जसे वाचनालय, सोलर लाइटिंग सिस्टीम आणि शिक्षण आणि अनुसूचित जाती जमाती यांचे उत्थानाच्या निमित्ताने अत्यंत चांगले उपक्रम आणि उद्योगामध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत चांगले उपक्रम हाती घेतलेले आहे. चांगली ही संस्था आहे.
सर, आपण एक प्रधान सचिव आहात. उल्हासनगरमधील नागरिकांना संविधानाबद्दल कशा प्रकारचं आणि घराघरामध्ये संविधान पोहोचावं आणि वाचावं.
संविधानाचं जे प्रस्तावना आहे ती प्रस्तावना आता महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे की ही प्रस्तावना आहे संपूर्ण शाळेमध्ये, सर्व महाविद्यालयामध्ये याचं वाचन व्हावं आणि संविधान दिनाच्या निमित्ताने शासनाच्या प्रत्येक कार्यालयामध्ये, शाळा महाविद्यालयामध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन होते आणि संविधानाच्या प्रास्ताविकच्या माध्यमाने संविधानामधील जी तत्व आहे, संविधानामधील जी नागरिकांची जी कर्तव्य जबाबदारी आणि संविधानामध्ये जी स्वातंत्र्य, समता, बंधुभाव यावर आधारित जे संविधान आहे ते जनमानसामध्ये रुजवण्यासाठी चांगला उपक्रम शासनाने हाती घेतलेला आहे.
त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे CL Thul यांनी कार्यक्रमाबद्दल आपले मत मांडले.
बघा, या देशाचा जोपर्यंत विकास करायचा आहे त्या विकासाकरता संविधानाचा पर्याय नाही. प्रशासन असो, या देशाचा शैक्षणिक असो, सांस्कृतिक विकास संविधानाशिवाय होणार नाही. म्हणून त्या संविधानाचा जागर हा सतत करणं गरजेचं आहे आणि हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे की संविधानाचा सन्मान करून त्याचं पालन करावं देशाच्या विकासाकरता. आणि बाबासाहेबांनी ह्याच उद्देशाने जगातील उत्कृष्ट असं हे संविधान आपल्याला दिलेलं आहे, म्हणून त्याचा आपण जागर करावा आणि सन्मान करावा.
संविधान दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख सहयोगी भूमिका निभावणाऱ्या बौद्धी फाउंडेशनच्या संस्थापिका अर्चना खोब्रागडे यांनी सदर कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल बोलताना दिलेली ही सविस्तर माहिती.
पालिकेतर्फे आणि बौद्धी फाउंडेशन यांच्या माध्यमातून संविधानाचं अभ्यासिका जी आहे त्याचं आज वाचन होतं आणि सोबतच सांस्कृतिक कार्यक्रम देखील ठेवला होता. कोसंबी बंदी हेच उपस्थित होते. आपण काय सांगाल आपल्या आयोजनाबद्दल?
आज उल्हासनगर महानगरपालिका आणि बोधी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने इथे हा संविधान दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्यासाठी सर्वप्रथम मी सर्व धम्मबंधू भगिनींना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज हा कार्यक्रम इथे उल्हासनगरला आयोजित केलेला आहे. हा पहिल्यांदाच मला वाटतं उल्हासनगर महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा हा कार्यक्रम इथे सादर करण्यात आला आणि त्यासाठी आज इथे प्रसेनजीत, अभिजित आणि सत्यजित या तिन्ही बंधूंना आम्ही इथे या कार्यक्रमासाठी अगदी एक दिवसाआधी आम्ही इथे आमंत्रित केलं आणि हा कार्यक्रम त्यांनी इतक्या शॉर्ट पिरियडमध्ये इथे इतका सुंदर सादर केला, ते लोकांनी बघितलाच आज. आणि संविधानाचं महत्त्व लोकांना पटवून द्यायसाठी हा कार्यक्रम आपण घेतला, कारण लोक संविधान ऐकतात पण लोकांकडनं ऐकतात आणि संविधानाचे महत्त्व लोकांना कळत नाही. कितीतरी लोक असे, इव्हन आपण आज पॉलिटिकल लीडर जरी घेतलं तरी त्यांना संविधान माहिती नाही. ज्या संविधानासाठी इथे चर्चा होतात आणि ज्या संविधानावर जगतो आम्ही, त्या संविधानाचं महत्त्व कळण्यासाठी मला असं वाटतं घरोघरी संविधान पोहोचायला पाहिजे आणि ते अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत आणि त्याची सुरुवात छोट्या पहिल्या वर्गापासून व्हायला पाहिजे, जे की देशात होत नाही.
मॅडम, आपल्यासारख्या महिलांनी पुढे येऊन अशा प्रकारे कार्यक्रम आणि एक वेगळं सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करतात. अशाच प्रकारे महिलांना आपण काय निरोप देऊ इच्छितो की त्यांनी देखील असंच संविधानाबद्दल कार्य करावं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बाबासाहेबांचं सगळ्यात महत्त्व बाबासाहेबांनी महिलेला दिलं आणि त्यांचं एक स्टेटस आहे की महिला शिकली तर समाज शिकतो आणि समाज शिकली तर देशाची प्रगती होते. तर बाबासाहेबांचं कोट आहे आणि म्हणून त्यांनी महिलेला जास्त महत्त्व दिलं आहे, कारण महिला ही समाज घडविते. म्हणून महिलांना माझं असं म्हणणं आहे की महिलेनी आपल्या घरापासून सुरुवात करावी, आपल्या मुलांपासून. अगदी लहान मुलांवर जे संस्कार आपण टाकतो, लहान मुलं तो संस्कार घेऊन मोठे होतात आणि त्याच्यातून देशाची निर्मिती. म्हणून संविधानाचं महत्त्व अगदी महिलांनी सुरुवात करावी आपल्या घरापासून, असं माझं. कारण त्याच्यातून आज मी महिला आहे आणि मी जर माझा विचार कराल तर आम्ही 8 महिला सदस्य ग्रामपंचायतमधून निवडून आलो. मी एक सरपंच आहे आणि आम्ही बिनविरोध आहोत. ही आमची कातलाबोडी ग्रामपंचायत आहे. तर म्हणून मला असं वाटतं की हे आम्हाला संविधानाने दिलं, डॉक्टर बाबासाहेबांची देण आहे ही, जी आम्हाला संविधानाने दिलेली आहे. म्हणून महिलांना सांगणं की तिथून सुरुवात करायला पाहिजे मुलांपासून.
विशेष बाब म्हणजे तबियत नाजूक असतानाही उल्हासनगर महानगरपालिकेच्या जनसंपर्क अधिकारी छाया डांगळे यांनी कार्यक्रमात सर्व पाहुण्यावर विशेष लक्ष केंद्रित करून आपले कर्तव्य पार पाडले.